मी विजयकुमार पांडुरंग माळी, राहणार पिंपळा खुर्द, इथं राहणार घर नंबर 1. त्यामध्ये हे अतिवृष्टीमुळं जे पाणी साठा झालेला आहे किंवा ते पुतळ्याच्या भोवती जी भिंत घेतलेली आहे गेल्या वर्षी, ते पूर्ण घराला चिटकून आणि पाण्याला जाण्यासाठी पेस बिलकुल ठेवलेला नाही, तर ते पाणी पूर्ण घरामध्ये शिरायला लागलं आहे. घरामध्ये तीन फूट पाणी होतं घरामध्ये रात्री, सगळे भांडे वगैरे पाणी सगळं घरामध्ये. जेव्हा आम्ही मुठीत घेऊन रात्री बसलो, वेळोवेळा त्यांना सांगून पाण्याची व्यवस्था करा, नियोजन करा म्हणलं तरी पूर्वी पण भिंत घेतण्याच्या वेळेला पण आम्ही त्यांना सांगितलं होतं की पाण्याचं अगोदर नियोजन करा आणि हे कंपाऊंडची भिंत तुम्ही घ्या, तरी त्यावेळेला कोणी दुर्लक्ष करून शेवटी त्यांनी घ्यायची ती घेतली आणि शेवटी पाणी 2 वर्ष झालं घरामध्ये पाणी यायला लागलं. तर ही आता सध्या ही जीवावर हानी आहे. एक तर मुलगा आमचा आजारी असतो, त्याला व्यवस्थित चालता येत नाही आणि तो नेहमी आजारी पडतो, त्याला तरीसुद्धा त्यांनी हे एवढ्या गोष्टी अडचणी सांगून सुद्धा त्यांनी घ्यायची ती की भिंत घेऊन आम्हाला अडचणीत आणलेला आहे. ते जीवावरचा प्रश्न आहे, तर ते आता यांनी ते प्रॉब्लेम हे सॉल्व्ह करावं, पाणी काढून द्यावं, हेच आमचे हे आहे. आम्हाला काय रस्ता आणि पाण्याची व्यवस्था करणं मागणी आमची, दुसरी काय. पावसाचं पाणी जे येतंय 2 किलोमीटरवरून येतंय आणि गावात पण पावसाचं पाणी जे येणारं पावसाचं पाणी आहे ते पण इथंच येतंय, त्यामुळं पाण्याचा इथं वरफुल साठा होतोय. ते जीवावर बेतण्याचा असा ते पाण्याचा साठा एवढा होऊ लागला आणि घरात जाऊ लागलं. ते त्या 2-3 घरामध्ये बघा मागं असलेले 2-3 घरामध्ये हे सुद्धा पाणी हे 3 ते 4 फूट पाणी घरामध्ये राहायला लागलं. ग्रामसेवकला पण दाखवलं, पण बिलकुल त्यांनी हालचाल त्यांच्याविषयी काहीच झाले नाही. तर आता हे प्रशासनानं हे यावर लक्ष द्यावं.
विजयकुमार माळी, घर नंबर 1. गावातल्या लोकांनी सगळं पावसाच्या पाण्याचं नियोजन आमच्या घरात सोडलं आहे. त्यामुळे आमची लहान लहान लेकरं रात्रभर कशी राहणार पाण्यात, सगळं घरात शिरलं, रोज उठून पाण्याची घाण काय आम्ही काढीतच बसणार का? एकतर कोरोनाची साथ आली आहे आणि सगळे असले दूषित जंतू लेकरांना आजारी पडण्याचा आमच्या जीवाला धोका आहे. तरी प्रशासनानं काहीतरी तातडीने निर्णय घ्यावा.
माळी, घर नंबर 2. हे पाणी जे जाणार होतं पहिले ते पाण्याच्या ठिकाणी भीत घेतली आहे तिने आणि पाणी पूर्ण आमच्या घरात लावले. एक 2-3 घरं आहे ते 2-3 घरामध्ये हे कुठला निर्णय काय घेणार ते, पण त्यांना सुरुवातीला सांगितलं होतं बाबा पाणी कुठे जाणार आहे, तर म्हणजे आम्ही कुठे वरनं काढून देत आहोत आणि त्याचं काहीच नियोजन नाही. पाणी आता गावात चालले ना, आता म्हणाल ते यावाला तुमचा मुरुम काढू द्या, मुरुम काढून काय घरात घालते ते काय पाणी, बारकी लेकरं म्हणजे मालकीचं ऑपरेशन झालेलं आहे, तिला उठता येत नाही. बरं गिरणी पिठाचे सगळ्या गिरणीत पाणी गेलं आणि गिरणीतनं पाणी जाऊन आत घरात गेलं पाणी. रातच्याला कोणीकडे मोहरणे बी रस्ता नाही ना, मागून बी नाही, कुठे जायचं कोणीकडे.
ग्रामपंचायतकडे या संदर्भात तक्रार
हा केली की तक्रार. ते काय म्हणले घेऊ आपण करून म्हणले, हां घेऊ म्हणले, पाणी काढून देऊ, आणि कोण इथून यायला बी तयार नाही ते. आता मागणी काय, हे पाणी भीत काढून पाणी काढून द्यायला लागते पड्याला. पहिलं पाणी जाणाऱ्या ठिकाणीच भीत घेतली आहे त्यांनी, ती भीत काढून पाणी सरळ जाते खाली वड्याला. आता वडा जाडीला जाईल का पाणी तिकडे?
रोज आता पाऊस का सांगून येत असते, रातच्याला येते केव्हा दिवसा येते. आम्ही घरी असताव नसताव, बाया माणसं लेकरं बारकी.
माझं नाव शंकर बबरान कदम, राहणार पिंपळा खुर्द, तालुका तुळजापूर. इथं आमच्या म्हणजे आपल्या तुळजापूर तालुक्याचे आमदार राणादादा जगदीशसिंह पाटील यांनी आमच्या छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याला 50 लाखाचा निधी दिला होता. त्यातून गावकर्त्याच्या चुकीमुळे आपले OBCचे आमचे माळे, आमचे सहकारी मित्र यांच्या घरात आज सलग 13 मेपासून पाऊस चालू आहे. आज 30 मे आहे. आतापर्यंत सलग कंटिन्यू पाणी चाललं आहे. ह्या त्रासाला कंटाळून मी आज राणादाला फोन केला केला होता आता 9:30 10च्या पूर्वी. परत दादाने काय फोन उचलला नाही. दादाच्या सहकार्याने फोन उचलला कणले दादा म्हणून, त्यांना मी सगळी सविस्तर माहिती दिली. त्यांनी आता अर्ध्या एक तासात राणादादाला बोलतो म्हणले ते. आणि राणादादाने गावात येऊन रीतसर ह्या OBC माणसाचं, आमच्या सहकार्याचं, मित्राचं घराचं पाणी व्यवस्थित काढून द्यावे, हीच माझी नम्र विनंती.